शिक्षक मित्रांनो नमस्कार. Shikshan Gappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस अभियान साजरा करण्याबाबतच्या परिपत्रकाबाबत माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग या अंतर्गत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत ची माहिती आपल्याला यामध्ये दिली आहे. बघा, यामध्ये मुद्दा आहे बघा दोन नंबर, यावर्षी हर घर तिरंगा अभियान हे दिनांक दोन ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये तीन टप्प्यामध्ये आयोजित करण्यात आले आहे. सदर तीन टप्प्यामध्ये करावयाचे कार्यक्रम हे सदर पत्रकासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आता या तीन टप्प्यामध्ये म्हणजेच आपल्याला यावर्षी हे अभियान आपल्याला यावर्षी तीन टप्प्यामध्ये घ्यायचे आहे. हर घर तिरंगा अभियान हे आपल्याला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. शाळा स्तरावर आपल्याला आयोजित करायचे आहे. त्याचप्रमाणे विविध उपक्रम सुद्धा यामध्ये घ्यायचे आहे. तर ते उपक्रम काय आहेत ते आपण यामध्ये बघूया. बघा, हे परिशिष्ट काय आहे ते आपण यामध्ये पाहूया. बघा, Government of India, Ministry of Education, Department of School Education and Literacy या अंतर्गत दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस हे पत्रक आहे. यामध्ये विषय दिलेला आहे बघा, सेलिब्रेशन ऑफ हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस, म्हणजेच हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस अभियान राबवण्याबाबतचं हे पत्रक आहे. आता यामध्ये दिलेलं आहे बघा, ज्या तीन टप्प्यामध्ये आपल्याला हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे त्याचे या ठिकाणी फेज दिलेले आहे, phase one, phase two, phase three. आता फेज वन म्हणजे टप्पा पहिला जो दिलेला आहे तो आहे दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता यामध्ये आपण सर्वप्रथम जे टप्पे आहेत त्याची आपण या ठिकाणी डेट समजून घेऊया. बघा, फेज वन जो आहे तो आहे दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट. त्यानंतर फेज टू म्हणजे टप्पा दोन जो आहे तो आहे नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट आणि फेज तीन म्हणजे टप्पा तीन जो आहे तो आहे तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट. आता या तारखा नीट लक्षात ठेवा मित्रांनो, याप्रमाणे आपल्याला शाळा स्तरावर कारवाई करायची आहे. आता फेज वन मध्ये म्हणजेच आपल्याला दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट आपल्याला काय काय उपक्रम आपल्याला शाळा स्तरावर घ्यायचे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे.
उपक्रम.
बघा बघा फेज वन दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, decorating school wall and boards with Tiranga inspired art, म्हणजे तिरंगाच्या जो रंग आहे, तिरंगाचा जो रंग आहे त्याने इन्स्पायर्ड झालेला आपल्याला इन्स्पायर्ड होऊन आपल्याला स्कूल वॉल किंवा बोर्ड जे आहे ते आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. ऑर्गनायझिंग तिरंगा रंगोली कॉम्पिटिशन म्हणजे रंग रांगोळी स्पर्धा आपल्याला या ठिकाणी शाळा स्तरावर आयोजित करायची आहे. ऑर्गनायझिंग तिरंगा राखी मेकिंग वर्कशॉप, तिरंगा तिरंगा राखी तिरंगा राखी बनवण्याचं जे वर्कशॉप आहे ते आपण या ठिकाणी कंडक्ट करू शकतो. त्याचप्रमाणे post for facilitating to dispatch the rakhi to soldier and police personnel, म्हणजेच आपल्या शाळा स्तरावरून आपण विद्यार्थिनींमार्फत आपले सैन्य दलातील जे बांधव आहेत, त्याचप्रमाणे जे पोलीस बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी राखी पाठवू शकतो. त्यानंतर आहे organize letter writing drives by student address address to armed forces and police personnel in coordination with. आता या ठिकाणी दिलेलं आहे बघा, आपण विद्यार्थ्यांकडून पत्रलेखन सुद्धा करून घेऊ शकतो आपले सैन्य दलातील जे बांधव आहेत त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे पोलीस दलातील बांधवांसाठी. त्यानंतर आहे encouraging students to participate in national quiz on Tiranga via My G O V platform. My G O V my government J app आहे किंवा माय गव्हर्नमेंट जी वेबसाईट आहे त्या अंतर्गत तिरंगाशी सं संदर्भात जे काही नॅशनल क्विज आहे त्यामध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी प्रेरित करू शकतो. हा झाला उपक्रम आहे जो हा जो हे जे उपक्रम आहे ते आपल्याला टप्पा एक मध्ये घ्यायचे आहे दोन ते आठ ऑगस्ट दरम्यान. आता टप्पा दोन जो आहे तो आहे नऊ ते बारा ऑगस्ट या दरम्यान आपल्याला कोणते उपक्रम घ्यायचे आहेत तर आपल्याला या ठिकाणी तिरंगा यात्रा किंवा तिरंगा रॅली आपल्याला या ठिकाणी काढायची आहे नऊ ते बारा ऑगस्ट. त्यानंतर टप्पा तीन जो आहे तो तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान आपल्याला शाळेवरील शाळेवर आपल्याला ध्वजारोहण करायचे आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आपल्याला तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान तिरंगा सेल्फीसाठी आपल्याला या ठिकाणी त्यांना प्रेरित करायचे आहे आणि तिरंगा सेल्फी काढून आपल्याला हर घर तिरंगा डॉट कॉम या वेबसाईटला आपल्याला विद्यार्थ्यांना ते तिरंगा सेल्फी अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हर घर तिरंगा उपक्रम आपल्याला या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये राबवायचा आहे दोन ते आठ आठ ऑगस्ट. तर मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये आपल्याला सहभागी करून घ्यायचे आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.